नमस्कार, अ, मी चेतन सावंत. आज मी आलो आहे नाडाडण अ, देवगड या ठिकाणी.
नाडण. हां,
तर अ, आपले नेटसर्फचे काही प्रोडक्ट आहेत, त्या प्रोडक्टपासून काय आपल्याला छानसा रिझल्ट आला आहे, तो आपण शेअर करूया थोडक्यात. नमस्कार, आपलं नाव?
नमस्कार.
उमेश सत्यवान पुजारी.
उमेश सत्यनारायण. अ, तुमचं?
मेघा सत्यवान पुजारी. नमस्कार.
तुमचं?
सत्यवान रघुनाथ पुजारी.
तुमचं?
शर्वरी सुरेंद्र कानडे.
ओके, ठीक आहे. यांना आपण आपले प्रेग्नेन्सीसाठी आपले प्रोडक्ट दिले होते. तर हे यांची आई, हे वडील आणि बहीण.
आई, बहीण.
तर आपण अ, थोडक्यात माहिती घेऊया. दादा, लग्नाला किती वर्ष आली होती?
पाच वर्ष झाले.
पाच वर्ष. पाच वर्ष तुम्ही डॉक्टर कुठे गेला होता बाहेर?
बाहेर आम्ही वाडियामध्ये गेलेलो, वाडिया हॉस्पिटलमध्ये.
ओके, मग तिकडे काय असं तुम्हाला रिझल्ट पाहिजे असं मिळाला नाही?
मिळाला नाही.
ठीक आहे. तर अ, आज अ, नऊ महिने होऊन किती दिवस झाले बाळाला?
अकरा दिवस.
अकरा दिवस,
अकरा दिवस.
अकरा नाही, आज बारावा
बारा.
बारा बारा
दिवस.
बारा दिवस
बारा
हां, बारा बारा.
झाले.
आज बारावा.
दिवस बारा.
अ, तुम्हाला मुलगा आला तर आ, तुम्ही आजी म्हणून तुम्हाला
मुलगा आहे.
आजी
आनंद वाटतोय का?
होय होय,
आनंद वाटतो. हो हो हो.
तुम्हाला
बरोबर. आनंद.
आजोबा म्हणून आनंद.
आनंद वाटतोय ना? म्हणजे माझं एवढंच म्हणणं आहे,
काहीतरी केल्यामुळं काहीतरी फळ मिळालं, या
औषधा केल्या केल्यामुळे काहीतरी फळ मिळाला.
ओके,
मिळालं, हे आमचं काही होऊन दे.
काही होऊन दे, आमका आमका झील होऊन दे नाही तर चेडू होऊन दे, पण त्या एक समाधान
हा, जेवण समाधान समाधान,
समाधान आहे.
हो.
अगदी मनापासून समाधान.
म्हणजे माझं काय म्हणायचं आहे, रिझल्ट येण्याचं कारण काय आहे की तुम्ही आत्मविश्वासाने जे खाल्ला श्रद्धा ठेवून तर त्याचं फळ मिळतंच.
हो, बरोबर. हा, तर ते होणार. हो, बरोबर बरोबर.
काही लोक कसं खातात, खायचं म्हणून खातात,
चार दिवस हा खातात, चार दिवस खातात, आठ दिवस सोडून देतात,
हां,
बंद करतात.
मग बरं त्याचा काय उपयोग नाही.
आणखीन एक रिझल्ट तुम्ही आता बोलवतात, कोणता?
मुली.
तुमच्या मुलीचा.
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 हा.
म्हणजे त्यांच्या मुलीला पण आम्ही ट्रीटमेंटसाठी, म्हणजे त्यांचा प्रॉब्लेम दुसरा होता.
होय होय, ती ना, होय.
प्रॉब्लेम दुसरा म्हणजे कसा, पो पोट दुखायचं तिचं.
हा हा
हा,
पोट दुखायचं म्हणून लय जीव घालवायची ती.
हा, जय म्हणजे त्या लगीन
ओके
हा,
पेटके बेटके
झाल्यापासून
लगीन
यायचे ते.
ह्या दुसरा ह्या दुसरं लगीन.
झाल्यापासून ती अंगार पण तिच्या भरपूर जायचं
हा,
ओके,
आणि अं, तिका जेवूक पण दिवसभर जेवायची पण नाही, उठायची पण नाही. मग ह्या तुमच्याकडे
एवढी कंडिशन होती.
एवढी कळ.
नेल्यापासून जरा वेळ बरं आहे.
हा, होय होय,
बरं आहेत ना,
हा, आणि ते आता म्हणजे आहे.
बरं. सोळाने.
प्रेग्नंट पण राहिले आहेत.
हा, होय होय होय
हा,
म्हणजे एवढा छान रिझल्ट यांच्याच घरात आला आहे कुटुंबाला.
होय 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 होय, अगदी.
तर माझी विनंती आहे की जे पण आमचे नेटसर्फचे औषध वापरतात तर त्यांनी ते मनपूर्वक आणि श्रद्धा ठेवून खाल्लात तर तुम्हाला छान रिझल्ट येईल.
होय होय, बरोबर.
बरोबर
म्हणजे ही फॅमिली पूर्ण आनंदी आहे आज.
ब- बरोबर
बरोबर बरोबर.
आनंदी आहे.
बरोबर.
हो.
अ, मुलाचं बारसं कधी आहे?
हो.
बारसा
आज
अठ्ठावीस तारीख.
अठ्ठावीस तारीख.
अठ्ठावीस
अठ्ठावीस तारीख.
आता
तारखेला त्यांनी बारसं केलेलं आहे.
आज.
आज बारसं केलाय.
आज असा साधा केला.
आज साधा,
हा साधं केला तुम्ही.
हा,
आज साधा केलाय.
ओके,
साधा केला.
अठ्ठावीस तारखेत मोठा आहे.
मोठा आहे.
हा सर.
म्हणजे किती फॅमिली आनंदी दिसते बघा.
हा, होय होय, धन्यवाद.
तर धन्यवाद, तुम्ही आम्हाला तुमची.